नमस्कार मी पंजाब डक राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा, सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस सत्तावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात पुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पाउस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसा वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा सांगू इच्छित जाळी धुई आल्याच्या नंतर कम्प्लीट राज्यातून बारा दिवसाला पाऊस निघून जातो हे निसर्ग सांगतो आणि राज्यातल्या रा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित आता राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात आता हे जाळी धुई पडल्याच्या नंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आणि हे जाळे पडल्या राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसात येत म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिककडे पडणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विपुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकरी हे देखील अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडे संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिक सह मुंबई मुंबई सगळ्या त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे येतात त्याच्यामध्ये फक्त भाग बदलात संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात म्हणजे हा पाऊस रोज पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत तर फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडेल काही गावाला सोडून देखील देईल कुठं रिमझिम पडल म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडे जळगावकडे थंडीची थोडी दोन तारखेला चाऊल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढं सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकून काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडे दक्षिण सोलापूरकडे म्हणजे सोलापूरकडे तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक इकडल्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चाऊल सुरू होणार पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं म्हणून हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखेच्या राज्यात काही जण धुके म्हणतात काही जण धुराळी म्हणतात कोणी धुई धुके धुरळी असं म्हणतात विदर्भात धुळळी म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात येतं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुई धुके धुराळे येईल आणि आज देखील जाळी धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेत नाही सरकारचे की राज्यातला पाऊस आता बारा दिवसांना असा निघून जाणार आहे म्हणून हंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद